सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्यांचा सन्मान न करता अपमान केला, अरुण अण्णांचा सरकारवर हल्लाबोल. देशाला स्वातंत्र्य हे बलिदानातून मिळालेले असताना सुद्धा मोदी आल्यापासून देशाला स्वातंत्र्य मिळाल्याची खोटी प्रतिमा सरकार उभा करत आहे. हाताच्या बोटावर मोजण्याइतपत लोकांसाठी केलेला विकास हाच देशाचा विकास आहे. सर्वांच्या जीवनात फार मोठा बदल झाला आहे अशी आभासी प्रतिमा सरकारकडून निर्माण केली जात आहे. सर्वसामान्य लोकांना आधार देऊन त्यांच्यासाठी आपण झोकून काम करावे असे आवाहन यावेळी आमदार अरुण अण्णा लाड यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष (शरद पवार गट) कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिरामध्ये ते बोलत होते. आपण सत्तेसाठी नाही तर लोकांच्या कामासाठी आहोत. त्यातून राजकारणात जे मिळेल ते घेऊन पुढे जाऊ, पण लोकांची कामे मार्गी लावू असेही ते यावेळी म्हणाले. जे नेते आपल्या पक्षाला सोडून गेले ते आपापले कार्यकर्ते सोबत घेऊन गेले. कडेगाव तालुक्यात नेते सोडून गेल्याने दोनदा आपल्याला पक्षाची वेगळी बांधणी करावी लागली. तरीही येथे राष्ट्रवादी पक्षाची चांगली मोट बांधता आली याचे आपल्याला समाधान आहे. लोकांच्या मनात पक्षाचे विचार रुजवण्यास आपल्याला यश मिळत आहे ही आपली जमेची बाजू आहे. भविष्यातही येथील लोकांच्या कामांना प्राधान्य दिले जाईल असे आश्वासन लाड यांनी यावेळेला दिले. कडेगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरामध्ये युवराज पाटील कार्यकर्त्यांना संघटन कौशल्य या विषयावरती मार्गदर्शन करताना म्हणाले की चरित्रसंपन्न आणि नैतिकतेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची उणीव भरून काढता येत नसते. त्यामुळे नैतिकतेवर आधारित चारित्र्यसंपन्न कार्यकर्त्यांची फळी बनवणे ही काळाची गरज आहे. शिबिराच्या अध्यक्षस्थानी आमदार श्री अरुण अण्णा लाड होते, तर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते शरदभाऊ लाड, क्रांती महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ धनश्री लाड यांची प्रमुख उपस्थिती होती. कडेगाव तालुका राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यालयासमोर ध्वजारोहण करून आणि क्रांती अग्रणी डॉक्टर GD Bapu Lad आणि क्रांती वीरांगना विजया काकू लाड यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करण्यात आली. दीप प्रज्वलन केल्यानंतर शिबिराला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे स्वागत सुरेश शिंगटे यांनी केले. प्रास्ताविक DS Deshmukh यांनी केले, तर आभार वैशाली मोहिते यांनी मानले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष (शरद पवार गट) पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष DS Deshmukh, तालुकाध्यक्ष जयदीप यादव, तालुका कार्याध्यक्ष सुरेश शिंगटे, माजी पंचायत समिती सभापती महेंद्र कराडे, सुरेश पाटील, क्रांती कारखाना संचालक वैभव पवार, रामभाऊ देशमुख, तालुका युवक अध्यक्ष विराज पवार, कडेगाव शहर अध्यक्ष प्रवीण करडे, कडेगाव शहर युवक अध्यक्ष वैभव देसाई, जगदीश महाडिक, रमेश एडके, सोमनाथ घारगे, रवींद्र मोहिते, विनोद जाधव, संभाजी बाबर, किरण कुराडे, संदेश जाधव यांच्यासह अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते.